करण बंद करा, कायमस्वरूपी भरती करा. कंत्राटीकरण बंद करा, कायमस्वरूपी भरती करा. कंत्राटीकरण बंद करा, कायमस्वरूपी भरती करा. कंत्राटीकरण.
सर्वांना विनंती की सर्वांनी आपापल्या लेफ्ट साईडला होऊन जा. थोडा आपला रस्ता सुरू आहे, त्याकरिता रस्त्यावरती वाहतूक करताना आभारी राहू. सर्वांना सरांना आपल्या अ, पोलीस यंत्रणा सर्वांना विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब हात लावत या भारताच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी, माणूस म्हणून माणसासारखं वागण्यासाठी आणि आमचा हक्क बरोबर संविधानानुसार मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून सर्वांचं कौतुक. वेळ गेला तरी चालेल नाही, तोपर्यंत आमच्या पोरांसाठी इतिहास आम्ही लिहू शकणार नाही. म्हणून काही झाले तरी चालेल, अत्यंत शांततेनं, अत्यंत शांत चित्तानं, कारण आम्ही सुशिक्षित आहोत आणि डॉक्टर बाबासाहेबांची आम्ही औलाद आहोत. असं म्हणतात की the diamond of India Doctor Babasaheb Ambedkar, एवढ्या विद्वानाचे आम्ही वंशज आहोत. म्हणून आमचा हा लढा अगदी शांततेचा, संयमीचा आणि अत्यंत पराक्रमीचा राहणार आहे.